ते काँग्रेसचंच पाप आहे. UM जर आलं नसतं तर त्याचा वटवृक्ष झाला नसता आणि आज आज नारा द्यायची वेळ पडली नसते. पण असो, देर आए लेकिन दुरुस्त आए. राहुलजी, हम आपका सन्मान करते. तुमच्यात खोट असन तर तुम्ही करणार नाही आणि खोट नसन तर केल्याशिवाय राहणार नाही. पदयात्रा काढतोय का शेतकऱ्यांना पण आत्महत्येपासून मुक्त व्हावं, आत्महत्येचा विचार सोडून त्यांना लढण्याचा विचार सुरू करावा. सातबारा कोरा कोरा यात्रा हे आमचं 2 ऑक्टोबरचं आंदोलन अधिक मजबूत होण्यासाठी, त्याला अधिक ताकद निर्माण होण्यासाठी शांततेतूनच, गांधीगिरीतूनच हे आंदोलन आम्ही करतो आहे. 5 जुलैला माझा जन्मदिवस पण आहे आणि त्याच दिवशी डॉक्टर पंजाबराव देशमुख, देशातल्या पहिले कृषी मंत्री, त्यांच्या गावातून ही यात्रा पहिल्या शेतकरी आत्महत्याच्या गावापर्यंत जाणार आहे. आणि या यात्रेमध्ये आम्ही संवाद, संवेदना आणि एकंदरीत या सरकारला जाग आलं पाहिजे, त्यांनी ह्या कर्जमाफीच्या सह इतर मुद्दे विसरू नये यासाठी हे पदयात्रेचं आंदोलन आम्ही करतो आहे. 5 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट आत्महत्याग्रस्त जेवढ्या भगिनी आहे त्या सगळ्यांना घेऊन आम्ही रामायण से संविधान तक, रामटेक से दीक्षाभूमी तक अशी एक यात्रा आम्ही काढतो आहे. तिथं सरकारला 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि तो क्रांतीचा दिवस आहे, एक नवीन क्रांतीचं पाऊल. आणि रक्षाबंधनाच्या माध्यमातून जर सरकाराला प्रतिनिधी आलं तर त्याच्या हाताले, नाही आलं तर मोदीजीच्या आणि देवेंद्रजीच्या पोस्टरले आम्ही राखी बांधून त्यांना पुन्हा आवाहन करणार आहोत. 3.5 लाख शेतकऱ्याचे कुकू पुसले तुम्ही, आता एकही कुकू पुसणार नाही असे ह्या लाडक्या बहिणीला तुम्ही शब्द द्यावं. त्या दिवशी पुन्हा आपण सांगावं, हो मी एका शेतकऱ्याची आत्महत्या होऊ देणार नाही. आज 6 महिन्यात देवेंद्रजी तुमच्या मुख्यमंत्री झाल्यापासून 6 महिन्यात 1000 लोकांनी आत्महत्या केला. उत्तर पाहिजे आम्हाला. ते योग्य वेळ तुम्ही कधी आणता, कोणाला विचारता, म्हणजे कुठल्या ज्योतिषाला विचारून तुम्ही ते योग्य वेळ ठरवता, हे आम्ही त्याच्यासाठी हे पदयात्रेचं आयोजन आहे. आणि लोकसहभाग आणि लोकांचा संवाद असं एकंदरीत वाढण्यासाठी हे आंदोलन जातीपाती धर्माच्या पलीकडे कष्टकरी समाजाचं आंदोलन अधिक मजबूत व्हायसाठी हे पदयात्रा काढतो. मला न्यायदेवतावर विश्वास आहे आणि प्रकरण स्पष्ट आणि तेवढं सत्य पण आहे. माझ्या एकंदरीत सजेला स्टे आलेला आहे, स्थगिती आली आहे, त्याच्यावरून आता मला अपात्र करता येणार नाही आणि प्रचंड खोडतोड झाली. पण 13/5 म्हणजे 13 मेचं पत्र अजूनही मला अपात्रतेचं भेटलं नाही. अजूनही अध्यक्ष म्हणूनच विभागीय निबंधक मला पत्र पाठवतोय. म्हणजे केवढी अनियमितता आहे, केवढी खोडतोड आहे. मला वाटते आंदोलन संपल्याबरोबर लगेच फोन गेले असन सांगितलं असन तर बच्चू कडूला हा पत्र काढा, पण त्या विभागीय निबंधकांना 13/5चं पत्र आणि ते मला वाटते एक महिन्यानंतर काढलं. म्हणजे राजकीय दबाव किती असतं, कसा सूट घेतल्या जातं, हे भाजपकडून शिकलं पाहिजे. ते काँग्रेसचंच पाप आहे. UM जर आलं नसतं तर त्याचा वटवृक्ष झाला नसता आणि आज आज नारा द्यायची वेळ पडली नसती. पण असो, देर आए लेकिन दुरुस्त आए. राहुल जी, हम आपका सम्मान करते हैं, आपके साथ खड़े रहेंगे. मोदीजींना सांगतोय का तुम्ही 56 इंचवाले आहे, प्रचंड राम भक्त आहे, तुम्हाला प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहे, आम्हीही त्याचेच भक्त आहोत. पण तुम्ही जर खरे लोकशाही आणि या राष्ट्राच्या हिताचा विचार करत असाल तर मला वाटतं EVM machine तशीच ठेवा, पण येणारा जो VVPAT आहे, हाती येतं किंवा तो मशीनीत घुसतं, तो हातात द्या, त्याच्यावर नंबर टाका आणि नंबर टाकून आमची सही घ्या आणि मतपेटीत टाका. हे करायला तुम्हाला काहीच करावं लागत नाही. पण तुमच्यात खोट असन तर तुम्ही करणार नाही आणि खोट नसन तर केल्याशिवाय राहणार नाही.